नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 5 जुलै 2025 आणि शेतकऱ्याला सांगत होतो की राज्यामध्ये म्हणजे आज 5 जुलै 6 आणि 7च्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतं. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या 6 जुलै एकादशी, मोठी एकादशी, पंढरपूरची यात्रा, मोठी एकादशी मध्ये 6 जुलै, 7 जुलै, 8च्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे. म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेरणी केलेली त्यांना त्या पेरलेल्या याला जीवदान ठरणार आहे. खूप काही सर्वदूर मोठा पडणार नाही, पण पाऊस पडणार आहे, भाग बदलत असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतं. म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, परभणी जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर अकोट, अकोला, त्याच्यानंतर जालना जिल्हा, जळगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे 6 जुलै 7, 8, 9च्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पाऊस येणार आहे पण विखुरलेला पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, मोठा पाऊस जास्त असणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात येतं. फक्त राज्यात मात्र पूर्व विदर्भात म्हणजे 6, 7, 8च्या दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मात्र 6 जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे, म्हणून हे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतं. त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली, त्याच्यानंतर जालना जिल्हा, लातूर, जालना, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, जिकडे पडला तिकडेच पडणार, सर्वदूरची अपेक्षा सध्या तरी नाही, म्हणून हे लक्षात येतं. तरी पण.